बदलापूरमध्ये आज आपण आगरी महोत्सव 2024 मध्ये आलेलो आहोत. वामन म्हात्रे आयोजित आगरी महोत्सव 2024 आणि छान असं तयारी तुम्ही बघू शकतात आगरी महोत्सवची. हा आहे आपला फायनल स्टेज आणि जर तुम्ही रात्री बघितलं तर याची मज्जा काही वेगळीच असणार आहे, कारण सुप्रसिद्ध गायक त्याचबरोबर हास्य जत्राची संपूर्ण टीम इथे येणार आहे. वामन म्हात्रे फाउंडेशन आयोजित आगरी महोत्सव 2024 ची मजा घ्यायला सर्वांनाच आवडते. मागच्या वर्षी आपण बघितलं सुप्रसिद्ध गायिका नेहा कंकर आणि टोनी कंकरची गाणी आपण एन्जॉय केली. तसंच यावर्षी 27, 28 आणि 29 साधारण 6 ते 7 वाजेपासून हा कार्यक्रम सुरू होणार आहे. संपूर्ण माहिती आता आपण या व्हिडिओच्या लाईव्हच्या माध्यमातून घेऊया. नमस्कार सर. तर दीपक म्हात्रे साहेब आपल्यासोबत आहेत, तर कशी रूपरेषा असणार आहे, काय माहिती द्याल?
आज 27 तारीख, आज आमचा आगरी महोत्सवाचा उद्घाटनाचा दिवस आहे. वामनदादा म्हात्रे फाउंडेशन आणि आगरी समाज संघटना मिळून हा कार्यक्रम आम्ही आज उद्या आणि परवा इथे आयोजित केलेला आहे. इथली तयारी आता पूर्ण झालेली आहे. आज संध्याकाळी 5:30 वाजता वारकरी संप्रदाय आणि आमचे साधू संत यांच्या हस्ते तसेच कपिलजी पाटील आणि ज्ञानेश्वरजी म्हात्रे आमदार साहेब यांच्या हस्ते उद्घाटन सोहळा पार पडणार आहे. त्यानंतर वारकऱ्यांच्या दिंडी बरोबर हा इथे एक रिंगण सोहळा होणार आहे आणि तसेच काही आमच्या वीरांगना इथे काही नृत्य आणि काही तालमीचे प्रकार करून दाखवणार आहेत. असा हा आजचा उद्घाटनाचा समारंभ होणार आहे. अजून काय?
तयारी कशी करण्यात आलेली आहे, जसं की भरपूर संख्येने लोक येतील?
इथे खूपच जय्यत तयारी झालेली आहे. जवळजवळ 30-40 हजार लोक बसतील अशी व्यवस्था आहे. पोलीस स्टाफ पुरेसा आहे. आमचे 200 स्वयंसेवक इथे दिवस रात्र काम करतायत आणि सर्व आम्ही सज्ज आहोत. मी सर्व बदलापूरकरांना आवाहन करतो की या इथे महोत्सवाचा लाभ घ्या, इथली आगरी संस्कृती बघा, इथलं खाद्य खा आणि आम्हाला सर्वांना भरभरून इथे प्रेम द्या. असा आगरी महोत्सवात तुम्ही येऊन आम्हाला उत्साहित करा.
धन्यवाद सर. सरांशी बोलूया आपण. हाय सर, नमस्कार. तर कशा पद्धतीची तयारी करण्यात आलेली आहे, काय आव्हान कराल बदलापूरच्या जनतेला?
नमस्कार. आज या ठिकाणी वामनदादा फाउंडेशन आणि आगरी समाज संघटना यांच्याकडून हा खूप मोठा असा हा आगरी महोत्सव या ठिकाणी सुरू होते. जसं दीपक वावणे सांगितले की वारकरी संप्रदायाची परंपरा या आगरी समाजात आहे आणि या बदलापूरमध्ये आहे, तर ती परंपरा जपण्याचा आम्ही दरवर्षी प्रयत्न करतोय. यावर्षी तसंच होणार आहे. वारकरी संप्रदायाचे मोठमोठे महाराज या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आमचे नवीन युवा महाराज काय उपस्थित राहणार आहेत. त्यांच्या इथे रिंगणाचा कार्यक्रम आहे. त्या रिंगणाच्या कार्यक्रमानंतर या ठिकाणी जो मोठा जल्लोष असेल तो हास्य यात्रेचा, मला वाटतो रोहित राऊत आणि जुई जोगळेकर असे कलावंत या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. अशा या सर्व कलावंतांचा आमच्या बदलापूर नगरीमध्ये वामनदादा फाउंडेशन आणि आगरी समाज संघटना यांच्याकडून आम्ही त्यांचं स्वागत करणार आहोत. आणि या उद्घाटनाचा आदरणीय माजी कॅबिनेट मंत्री कपिलजी पाटील साहेब आणि आमचे घरचे आमदार, आमच्या हक्काचे आमदार, ज्यांनी आता नुकताच म्हणजे खूप असं कार्य शिक्षकांसाठी केलंय, समाजासाठी ते कार्य करत आहे, नागरिकांसाठी ते कार्य करत आहे, असे आमच्या आदरणीय आमचे बंधू श्री ज्ञानेश्वर बारकोजी म्हात्रे हे या ठिकाणी उद्घाटनाला उपस्थित राहणार आहेत. धन्यवाद.
तर आपण बघत आहात आपले बदलापूर स्वप्नालीसह यंदाच्या वर्षीचा पूर्ण आगरी महोत्सव वामन म्हात्रे फाउंडेशन आयोजित 2024चा आगरी महोत्सव तुम्ही आपले बदलापूर या एकमेव वृत्तवाहिनीवरती लाईव्ह बघू शकता. तर तुम्ही नक्की बघा. सर काय बोलाल सर, बदलापूरच्या जनतेला काय आव्हान कराल?
सालाबादप्रमाणे यावर्षी सुद्धा डिसेंबर महिन्यामध्ये आम्ही आगरी महोत्सव आयोजित केलेला आहे. मी बदलापूरच्या जनतेला सांगेल की आमची आगरी लोकांची संस्कृती बघण्यासाठी तुम्ही सर्वांनी या 3 दिवस कार्यक्रमाचं आम्ही आयोजन केलं, त्याचा आस्वाद घ्या आणि आगरी खाणावळ, आगरी पद्धतीचे जे चविष्ट पदार्थ आहेत त्यासुद्धा आम्ही मेजवानी म्हणून या ठिकाणी स्टॉल लावलेले आहेत, त्याचासुद्धा सर्वांनी स्वाद घ्यायचा आहे. आणि खरोखर ज्या ठाणे जिल्ह्यामध्ये बदलापूर शहर आमचे सुशिक्षित शहर आहे, सांस्कृतिक शहर आहे, क्रीडा क्षेत्रामध्ये प्रावीण्य दाखवणारं शहर आहे, या सर्व क्षेत्रामध्ये आमच्या समाजाचे सर्व तरुण आज प्रगती पथावर आहे आणि त्यांना कुठेतरी एक चांगला प्लॅटफॉर्म या शहरामध्ये ही 12 आगरी गाव मिळून या शहराची निर्मिती झालेली आहे, म्हणून या शहरामध्ये आगरी समाजाचं वर्चस्व आहे आणि प्रत्येक येणाऱ्या नागरिकाला, बदलापूरच्या नागरिकाला आगरी समाजाबद्दल प्रेम निर्माण हो. नक्कीच जरी आम्ही आगरी समाजाचे असलो, आम्हाला कधी जातीभेद करत नाही. आम्ही प्रत्येक सामाजिक घटकातील बांधवाला आमच्या समाजामध्ये सामावून घेतो आणि सामावून घेता घेता आम्ही कमीत कमी 25 नगरसेवक आगरी समाजाचे या नगर परिषदेमध्ये कार्यरत आहोत. आणि आज बदलापूरचा विकास बघितला असेल, आमच्या आगरी समाजाच्या सर्व नगरसेवकांच्या माध्यमातून आम्ही केलेला आहे. नक्कीच हे शहर आम्हाला विकासाकडे न्यायचं आहे. विकासाकडे नेता नेता सांस्कृतिक शहर म्हणून या शहराची ओळख आम्हाला निर्माण करायची आहे, म्हणून आम्ही आगरी समाजाच्या सर्व तरुणांनी पुढाकार घेऊन आज या आगरी महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे.
धन्यवाद. तर आपण आता संपूर्ण माहिती घेतलेली आहे. जर आपण बघितलं तर आगरी उत्सव हा फक्त आगरी समाजाचा नसून संपूर्ण बदलापूर आणि संपूर्ण ठाणे जिल्ह्याचा असतो. कारण इथे फक्त बदलापूरच नाही तर बदलापूरच्या बाहेरून देखील भरपूर असे नागरिक आनंद घेण्यासाठी येतात. तर मग तुम्ही पण या, विसरू नका. 27, 28, 29 म्हणजेच आजपासून साधारण 6 वाजेपासूनच इथे येण्यासाठी गर्दी होणार आहे. संपूर्ण लाईव्ह तुम्ही आपले बदलापूरवरही बघू शकता. बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. धन्यवाद. झालं ना सर? बोला सर.